हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पिकॉक स्टिच दाखवणार आहे. इथे मी पिकॉकची ड्रॉइंग करून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे सिल्क थ्रेड घेतलेले आहे 3 कलरमध्ये. हे बघा, हा निळा आहे, हिरवा आणि लाल कलरमध्ये घेतलेला आहे. आणि शुगर बीड्सने आपण हा पिकॉक स्टिच करायचा. मी सर्व काही तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी इथे पिकॉक पहिलाच ड्रॉ करून घेतलेला आहे. जर तुम्हाला समजत नसेल कसा ड्रॉ करायचा आहे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला सांगेन कसं ते तुम्हाला ड्रॉ करून घ्यायचं आहे किंवा डिझाईन कशी करायची आहे ते साधे सोप्या पद्धतीने शिकवेन मी तुम्हाला. आता आपण पहिलं काय करणार आहे ते पहिलं आपण शुगर बीड्सने पूर्ण याला स्टिच करून घेणार आहे. नंतर मग आतल्या साईडला आपल्याला हे सिल्क थ्रेडने स्टिच करायचं आहे. मी कसं शिकवते हे पहा. मी सिंगल्स निडल्स आहे ते यूज करणार आहे. बघा, सिंगल्सवाले जे आरी वर्कमध्ये शुगर बीट स्टिच करण्यासाठी वापरतात, ही शुगर बीटसाठी मी आता स्टिच करण्यासाठी वापरणार आहे. त्याच्याऐवजी तुम्ही साध्या सुईने स्टिच करू शकता. आणि हे स्टिच करण्यासाठी हा मी शिलाई मशीनचा साधा दोरा यूज करणार आहे आणि स्टिच करायला सुरुवात करणार आहे. मी स्टिच करायला कशी स्टार्ट करते हे बघा. मी इथून स्टिच करायला सुरुवात करणार आहे खालच्या बाजूने. कुठेही स्टिच करायला सुरुवात करू शकता, पण मी इथून स्टिच करायला सुरुवात करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पहिला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, मी ते लॉक करून घेतलेलं आहे. आता स्टिच करायला सुरुवात करणार आहे. तुम्ही कुठूनही स्टिच करू शकता, तसं काही नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जे आपण ड्रॉ करून घेतलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला स्टिच करत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण याला स्टिच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पूर्ण ह्याला आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. आणि शुगर बीट्स आपल्याला 2 ते 3च घ्यायचे आहेत, जास्त घ्यायचे नाहीत स्टिच करायच्या वेळेस, कारण का ते नंतर व्यवस्थित दिसत नाही. जे मार्किंग केलेलं आहे त्याचनुसार आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा, मी मार्किंगनुसारच हे सगळं स्टिच करून घेते. मी अशा प्रकारे पूर्ण ह्याला स्टिच करून घेते. हे बघा, आणि जे आपण शुगर बीट्स वापरणार आहे ते चांगल्याच क्वालिटीचे वापरायचे, ब्रँडचे वापरायचे, जेणेकरून ते कलर जात नाही तसेच ते राहतात कायमस्वरूपी. नाही तर काय काय शुगर बीट्स असतात ते कलर जातात, थोडे दिवस त्यांचे कलर टिकून राहतात, नंतर ते निघून जातात. पण काही ब्रँड असे आहेत ते कलर त्याचा जात नाही, तसाच लाँग लाईफ राहतो. म्हणून चांगल्याच ब्रँडचे आपल्याला शुगर बीट्स आणि जे आरीवर्कला साहित्य वापरणार आहे ते चांगलेच वापरायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण याला स्टिच करून घेते.
मग तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल कसं स्टिच करायचं आहे ते. आणि हे आपल्याला जसं मार्किंग आहे ॲज it is तसंच स्टिच करत जायचं आहे, कुठेही कमी जास्त करायचं नाही, आता आपलं ते फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण याला स्टिच करून घेते, मग तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. बघा, मी ते स्टिच करून घेतलेलं आहे पूर्ण. इथे पाय स्टिच केलेला आहे. पाय स्टिच कसा केला हे तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल पाय स्टिच करताना कसं आपण करायचं आहे ते. हे बघा, इथून मी स्टार्ट करणार आहे, तिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे इथं दोरा आतल्या साईडला घेणार आहे, परत रिटर्न मागे बॅकला येणार आहे, म्हणजे आपलं ते दिसणार नाही. इथे मी 3 शुगर बीट्स घेतलेले आहेत पाय स्टिच करण्यासाठी. हे बघा, मी 3 शुगर बीट्स करून घेऊन नंतर स्टिच केलं आहे. नंतर मी खालच्या साईडला 2 शुगर बीट्स घेणार आहे. एक चेन स्टिच घेऊन मी 2 शुगर बीट्स घेतलेले आहेत, हे बघा इथे. आणि परत मी बॅकला जाणार आहे छोटे चेन स्टिच करत. ह्या कोणत्याही साईडला जावा तुम्ही, ह्या साईडला पहिले घ्या किंवा ह्या साईडला. आणि 2 आपण शुगर बीट्स आहेत तिथे आपण परत एक चेन स्टिच घेणार आहे, तिथून परत आपल्याला 2 शुगर बीट्स असे सोडायचे आहेत खाली. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला स्टिच करायचे. इथे एक चेन स्टिच घेतलेले आहे, परत मी रिटर्न बॅकला गेलेला आहे जिथे 2 सोडलेले आहे तिथे, आणि तिथून परत मी 2 शुगर बीट्स घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या साईडला मी 2 शुगर बीट्स घेणार आहे आणि असे हे स्टिच करणार आहे. आता इथे आपल्याला लॉक जर करायचं नसेल, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हे शुगर बीट्सच्या अशामध्ये हा जो खालचा थ्रेड आहे तसा अडकवू शकता आणि त्याबरोबर ते लॉक होऊन जाईल. हे बघा, अशा प्रकारे हे लॉक होऊन जाईल. हे आपला पाय तयार पद्धतीने शुगर बीट्सने हे स्टिच करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी हे पंख स्टिच करून घेणार आहे. म्हणजे आपण हे ड्रॉ केलेलं आहे पूर्ण, हे शुगर बीट्सने मी पहिले स्टिच करून घेणार आहे, नंतर मी ह्याच्यात सिल्क थ्रेड ॲड करणार आहे. मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिला कमळमध्ये सिल्क थ्रेड स्टिच करून नंतर शुगर बीट्स स्टिच केले होते. आता मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवलेली आहे, ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. तुम्हाला बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण शुगर बीट्सने हे आपण जे ड्रॉ केलं होतं त्याच्यानुसार मी स्टिच करून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करून घ्या. हे बघा, तुम्ही साध्या सुईचा वापरही करून इथे स्टिच करू शकता. आता इथे आतल्या साईडला मी काय करणार आहे, 1 नंबरचा मणी आहे तो इथे यूज करणार आहे. कुठे ते बघा, इथे 1 नंबरचा मणी वापरणार आहे आणि इथे हे म्हणजे ही डिझाईन आपली उठून दिसणार आहे. आणि ते मी सिल्क थ्रेड वापरणार आहे. तुम्हाला दाखवते कसं यूज करायचं आहे ते, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि ज्या ताईंना खरंच आरीवर्क शिकायचं आहे त्यांना माझा व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही घरी बसून आरीवर्क साध्या आणि सोप्या पद्धतीने शिकता येईल. आणि मी जास्त काही असं तुम्हाला अवघड असं शिकवलेलं नाही, सगळं काही सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. ते स्टिच करण्यासाठी मी हा 1 नंबरचा गोल्डन कलरचा मणी वापरणार आहे. हा लडमध्ये मिळतो, जसं आपल्याला पाहिजे तसं ते आपल्याला मिळतात. मी आता इथे एवढ्याच दोनच पार्टमध्ये मी स्टिच करणार आहे, जेणेकरून आपला पिकॉक खूप सुंदर आणि उठून दिसणार आहे. हे बघा, मी स्टिच इथून करणार आहे.
जसं आपला कम्फर्ट असेल तर त्या पद्धतीने आपण स्टिच करायचं आहे. आणि मी हे सिंगल सिंगलच स्टिच करत जाणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि पिकॉकसाठी तुम्ही कोणतेही सिल्क थ्रेडचे कलर वापरू शकता. जर तुमच्याकडे सिल्क थ्रेड नसेल तर तुम्ही साध्या शिलाई मशीनचा धागा जो असतो कलरमध्ये तोही वापरू शकता. जर तुम्ही शिलाईचं काम करत असाल तर कलरमध्ये तुमच्याकडे बरेचसे असतात जे धागे, मग त्याच्यानुसार पण तुम्ही स्टिच करू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. आणि साध्या सुईने पण प्रॅक्टिस व्यवस्थित आणि छान होतं. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण ह्याला स्टिच इथेही स्टिच करणार आहे आणि इथेही साईडला इथे स्टिच करून घेणार आहे. मी पूर्ण स्टिच करते, मग तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे बघा, मी इथे स्टिच करून घेतलेला आहे एक नंबरचा मणी वापरून. ते बघा, मी इथे रेड कलर देणार आहे, इथे ब्ल्यू कलर देणार आहे आणि इथे रेड कलर देणार आहे आणि साईडला ग्रीन कलरचे मी हे स्टिच करणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कसं स्टिच करायचं आहे ते. आणि व्यवस्थित आणि सावकाश मी सर्व काही शिकवलं आहे जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. हे बघा, मी तिरक्या येण्याचा स्टिच करायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, तिरक्यापासून मी सुरुवात केलेली आहे स्टिच करण्यासाठी. जर तुमच्याकडे पायपिंग थ्रेड असेल, म्हणजे जो शिलाईमध्ये पायपिंग करण्यासाठी जो दोरा वापरला जातो तो जर असेल तर तुम्ही इथे ग्लू लावून स्टिच करू शकता. जर नसेल तर तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीनेही सिल्क थ्रेडने स्टिच करू शकता. आणि व्यवस्थितच आपल्याला स्टिच करायचं आहे. जर कुठे गॅप असेल तर तो आपल्याला लगेच इथे भरून घ्यायचा आहे, म्हणजे ते आपलं फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण याला स्टिच करत जाणार आहे व्यवस्थित. मी काय करते, हे पूर्ण स्टिच करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे पूर्ण मी रेड कलरने स्टिच करून घेते. बघा, मी पूर्ण रेड ह्याने स्टिच करून घेतला आहे. ह्याच पद्धतीने मी हाही भाग स्टिच करून घेणार आहे, हा रेडमध्येच घेणार आहे. मी पूर्ण हाही भाग स्टिच करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे रेड कलरमध्ये. इथे घेतलेलं आहे, इथे आता मी ते ब्ल्यू कलर वापरणार आहे. हा अशा प्रकारे मी हा ब्ल्यू कलर वापरणार आहे इथे स्टिच करण्यासाठी. तो तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला स्टिच करायचं आहे ते. इथेही बघा, मी असं तिरक्यामध्ये स्टिच करत जाणार आहे. आपल्याला पूर्ण असं तिरके असे स्टिच करत जायचं, म्हणजे ते आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. आणि दोरा असा आपल्याला बोटामध्येच पकडायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि इथे मी परत आता गॅप हा राहिलेला आहे तो मी भरून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे स्टिच करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दिसणार आहे आपण जे सिल्क थ्रेडने काम करणार आहे ते. हे बघा, अशा प्रकारे मी हे पूर्ण स्टिच करून घेते.
मी सुई कुठून घेते आणि कुठल्या साईडला स्टिच करते हेही लक्ष द्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पहा, आपला इथे ब्ल्यू कलरने स्टिच करून झालेला आहे. किती सुंदर आपला पिकॉक दिसत आहे. जसं जसं आपण स्टिच करत जाणार आहे तसं तसं आपला पिकॉक किती सुंदर दिसत आहे हेही पहा. आता मी इथे काय करणार आहे, तुमच्याकडे जो स्टोन असेल कलरमध्ये तो इथे चिटकवायचा आहे, म्हणजे त्याचा डोळा तयार होणार आहे. माझ्याकडे ग्रीन कलर आहे, हे बघा हा छोटासा माझ्याकडे ग्रीन कलर आहे, मग मी इथे हा चिटकवणार आहे. इथे मी चिटकवून घेते म्हणजे हा व्यवस्थित दिसणार आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही ते चिटकवून द्यायचा आहे आणि शक्यतो साडीच्या मॅचिंगनुसार तुम्ही हे स्टिच करायला घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवलं आहे, पण तुमच्या साडीचे जो कलर असेल त्या मॅचिंगनुसार तुम्ही हे स्टिच केलं तरी चालू शकेल. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मलाही समजेल मी शिकवते ते तुम्हाला समजत आहे की नाही. आणि मी सगळं काही सोप्या पद्धतीने शिकवलं आहे, जेणेकरून सर्व ताईंना घरी बसून आरीवर्क करता येईल. आता इथे बघा, इथे मी ग्रीन कलर वापरणार आहे. हे आपल्याला ग्रीन कलरमध्ये पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी हा बघा इथे ग्रीन कलर घेतलेला आहे. ह्याच्यापासून मी आता हे स्टिच करणार आहे. हेही आपल्याला तिरक्या साईडने असं स्टिच करत जायचं आहे. मी इथून स्टिच करत आहे, ते वरती सुई काढून घेतलेली आहे आणि असं तिरक्यामध्ये अशी स्टिच करत जाणार आहे. असं आपल्याला पूर्ण स्टेप बाय स्टेप करत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला एक करून दाखवते, मग मी हे पूर्ण करते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पिकॉक तयार होणार आहे छान. आणि मी हे पिकॉक ब्लाऊजवरती स्टिच करण्याचे 600 रुपये घेते, दोन्ही स्लीव्जला आणि बॅक साईडला. आणि ब्लाऊज स्टिचिंगचे वेगळे रेट आहेत माझे. आणि तुमच्या एरियात किती घेतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मलाही समजेल तुमच्या एरियात किती आहेत आणि मी किती घेते ते. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्टिच करणार आहे. पूर्ण याला कवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते उठून दिसेल आपल्याला. आणि जिथे गॅप राहील तिथे आपण नंतर ते कवर करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला दिसेल. हे पहा, मी ते स्टिच करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी हे तिन्ही स्टिच करून घेते, मग तुम्हाला दाखवते. किती सुंदर असा आपला पिकॉक स्टिच झालेला आहे. इथे मी ग्रीन कलरचा यूज केलेला आहे, ते ब्ल्यू आणि तर रेड कलरचा. अशा प्रकारे तुम्ही स्टिच करू शकता. जर तुमच्याकडे सिल्क थ्रेड नसेल तर तुम्ही साधा दोराही वापरू शकता, जो शिलाई मशीनसाठी आहे तो प्रॅक्टिससाठी. आणि जर तुम्हाला शुगर बीट्समध्ये नसेल करायचं तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारेही करू शकता.
डायमंड लेस वापरू शकता, चेन स्टिच करून तुम्ही पिकॉक स्टिच करू शकता, तुमच्या आवडीनुसार करू शकता. पण साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.